हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत सांजोरीच्या पुऱ्या. एकदम मस्त खुसखुशीत होतात. तर बघू शकता आतपर्यंत सगळीकडे सांजोरा जो आहे तो पसरलेला आहे आणि एकदम मस्त खुसखुशीत झालेल्या होत्या एकदम सोप्या पद्धतीने आणि भिजवत न घालता जास्त वेळ आपण लगेच बनवणार आहोत, तरीसुद्धा एकदम छान अशा सांजोरीच्या पुऱ्या तयार होतात. तर चला इथे एक वाटी मी जाड रवा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीकसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर हा रवा जो आहे आपल्याला कढाईमध्ये भाजून घ्यायचा आहे. जास्त शिऱ्यासारखा भाजायचा नाही, थोडंसं तूप टाकून आपल्याला थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे घरी बनवलेलं आणि जास्त तूप टाकायचं नाही, आपण जसं शिऱ्याला टाकतो तसं तूप टाकायचं नाही, थोडंसं हलकासा भाजून घ्यायचा आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला रवा हवा आहे. आणि सांजोरीच्या पुऱ्या ज्या असतात खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात, खूप मस्त लागतात चवीला. एकदा या पद्धतीने बनवून बघा एकदम सोप्या पद्धतीने. आमच्याकडे ह्या पुऱ्या ज्या असतात त्या लग्नासाठी करतात किंवा गुढीपाडव्याला सुद्धा केल्या जातात. तर एक वाटी रव्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर माझ्याकडे क्यूब्स होते छोटे छोटे, ते मी एक वाटी भरून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं कढाईमध्ये आणि आपल्याला गूळ जो आहे तो फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ जो आहे तो विरघळून घ्यायचा आहे. आणि गूळ एकदम स्वच्छ होता त्यामुळे मी तसाच टाकलेला आहे आणि तसंच घेणार आहे न गाळता. त्यानंतर इथे मी सुंठ घेतलेला आहे आणि 2-3 इलायची घेतलेली आहे. याला आता बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही बडीशेप असेल तुमच्याकडे बडीशेपसुद्धा घालू शकता, परंतु मी बडीशेप घातलेली नाही. तर जी पावडर करून घेतली होती सुंठ आणि इलायची तीसुद्धा मी रव्यामध्ये टाकली. त्यानंतर आपला जो गूळ होता गुळवणी केलेलं ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. टाकून झाल्यावर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता जरी पातळ दिसत असेल तर रवा नंतर फुगल्यानंतर घट्ट होतं आणि आपला पातळ बिलकुल नाही, घट्टच हवा आहे. तर बघूया आपण 2 तासामध्ये किती भिजतो रवा. 2 तासात आपण बनवणार आहोत. तर रात्रभर ठेवला जातो, परंतु मी तुम्हाला 2 तासामध्ये सुद्धा बनवून दाखवते. एकदम मस्त अशा पुऱ्या होतात. असं गोड काही खावंसं वाटलं, एकदम चविष्ट असं गोड, तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा, खूप टेस्टी होतात. तर थोडा वेळ बघा लगेच घट्ट झालेला आहे आणि आपण त्यानंतर मी 2 तासांनी बघितलं, एकदम मस्त असं एकदम परफेक्ट झालेलं होतं.
तर चला आता आपण पुरीसाठी पीठ मळूयात. तर इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1-2 चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत एकदम खुसखुशीत होतील किंवा तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता वितळून. त्यानंतर तेल सगळ्या पिठांना लावून घ्यायचं आणि पाणी टाकून आपल्याला घट्टसर, बऱ्यापैकी घट्टसर गोळा आपला मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टसुद्धा करायचा नाही आणि चपातीसारखा सैलसरसुद्धा ठेवायचा नाही. थोडं थोडं पाणी टाकून सगळं मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसुद्धा करायचा नाही. खूप मस्त होतात. लहान मुलांना तर ह्या पुऱ्या ज्या आहेत खूप आवडतात. तर इथे मी मळून घेतलेला आहे आणि तर याच पद्धतीने आपल्याला जास्त कडकसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त चपातीसारखंसुद्धा एकदम सैलसर ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी 7-8 पुऱ्या होतील एवढं पीठ मळलेलं आहे. त्यानंतर आपलं साजा जो आहे तो सुद्धा तयार आहे आणि चला आपण आता पुरी बनवायला घेऊयात. तर रात्रभर ठेवल्यावर सुद्धा खूप छान मुरतं रवा. तर मी आता थोड्याशा बनवणार आहे आणि काही सांजा जो आहे तो मी काही ठेवणार आहे रात्रभर. तर एक उंडा घ्यायचा पिठाचा, त्याला वाटीसारखं करून घ्यायचं. आपण जशी पुरणपोळी बनवतो ना त्या प्रकारेच करायचं आहे. तर बघू शकता मी एकदम परफेक्ट रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे वाटी बनवायची. दोन्ही अंगठे जे आहे ते पिठा वाटीच्या आतमध्ये, तर सगळे बोटं जे आहे ते बाहेरून घेऊन अशा प्रकारे आपला वाटी वळून घ्यायची आहे. त्यानंतर सांजा जो आहे जेवढा बसेल तेवढा आपल्या यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी एकदम टम्म असा म्हणजे भरून घेतलेला होता, खूपच भरला होता मी सांजा. तुम्ही जास्त कमी जास्तसुद्धा करू शकता. सांजा चिकट असतो गुळामुळे, त्यामुळे थोडंसं पीठ टाकून घ्यायचं वरून एकदम हलकंसं आणि अशा प्रकारे दाबून आपल्याला वाटी पूर्ण बंद करून घ्यायची आहे. खूपच मस्त अशा सांजोऱ्या झालेल्या होत्या, एकदम खुसखुशीत झाल्या होत्या, एकदम कमी वेळेमध्ये एकदम मस्त सांजोऱ्या झाल्या होत्या. बडीशेप घातल्यावर सुद्धा खूप छान सुगंध येतो, एकदम छान चवीला लागतात. तर बडीशेप आणि इलायची एकत्र वाटल्यावर सुद्धा मस्त लागतं. तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा घालू शकता, जायफळसुद्धा छान लागतं. मी फक्त सुंठ आणि इलायची घातलेली आहे. त्यानंतर वाटी बनवून घेतली, बंद करून घेतली, एक्स्ट्राचा भाग काढून घेतला आणि अशा प्रकारे दाब देऊन आता पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे अंगठ्याने करून घ्यायचं, जेणेकरून जे सारण आहे भरलेलं आतमध्ये ते सगळीकडे पांगेल. आणि अलगद हाताने लाटायचे, कारण आपण सांजा भरलेला आहे ते बाहेर येऊ नये म्हणून.
तर बघू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे आणि खूप खुसखुशीत होतात. तर तुम्ही थंड तेलाऐवजी तुम्ही गरम हलकं तेलसुद्धा टाकू शकता किंवा कडकडीत तुपाचं गरम मोहनसुद्धा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा पुऱ्या एकदम खुसखुशीत येतात. बेसन टाकले त्यामुळे पुऱ्या खुसखुशीत येतात बेसन आणि तेलामुळे. तर एक पुरी मी तुम्हाला बनवून दाखवली, दुसरीसुद्धा बनवून दाखवते. तर अशाच प्रकारे आपल्याला वाटी पुन्हा बनवून घ्यायची आहे. तर अंगठ्याच्या सहाय्याने आतून दाबायचं, तर बाकीचे बोटं जे आहे ते बाहेरून दाबायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपली वाटी व्यवस्थित तयार होते. तर इथे वाटी तयार झालेली आहे. यामध्ये सांजा भरून घ्यायचा. तर हा सांजा जो आहे तो मुलांना खूप आवडतो. तर मी बनवला होता, तर श्लोक सारखा येऊन खात होता, त्याला खूप आवडला तो. त्याला म्हटलं पुरी बनवून देते आणि पुऱ्यासुद्धा बनवल्यावर एक दोन पहिल्या सुरुवातीला खाल्ल्या, त्याला खूप आवडल्या. आता कशा मुलांना सुट्ट्या लागणार आहेत, त्यामुळे म्हटलं अशा प्रकारचं करून ठेवावं काही, जेव्हा वाटेल तेव्हा मुलं खातील. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या 8 ते 15 दिवस टिकतात. त्यानंतर पुऱ्या सगळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर आता कढाई ठेवलेली आहे अगोदरच, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं की नाही चेक करूया. थोडंसं पीठ टाकून घेतलं, तेल एकदम कडकडीत गरम झालं. त्यानंतर कमी गॅस केला आणि त्यामध्ये पुरी टाकून घेतलेली आहे. तर बघूयात आपल्या पुऱ्या कशा होतात ते. गुळामुळं पुऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा फुटल्या जातात, परंतु तरीसुद्धा जास्त नाही फुटत, थोड्याशा फुटल्या तरी पण एकदम मस्त अशा होतात. तर पुरी मस्त फुगलेली आहे, दोन्ही साईडने मस्त आपल्याला ब्राऊन कलरची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तेल पूर्ण निथळून घ्यायचं. तर बघू शकता पहिली पुरी एकदम मस्त आलेली आहे. आता दुसरीसुद्धा मी यामध्ये टाकून घेते, दुसरीसुद्धा एकदम मस्त होते. आणि सगळ्या पुऱ्या अशाच प्रकारे आपण तळून घेऊयात. सुट्ट्यामध्ये मुलांना चांगला एकदम टेस्टी आणि खाऊ द्यायचा असेल तुम्हाला तर अशा प्रकारचं नक्की बनवून बघा. मधल्या वेळेमध्ये भूक लागली तेव्हा काहीतरी असं गोडधोड खावंसं वाटत असेल तर नक्कीच अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही 8 ते 15 दिवस टिकतात. दुसरीसुद्धा पुरी मस्त तळून तयार झालेली आहे. तर अशाच सगळ्या तळून घेऊयात. एक छोटासा डब्बा भरूनसुद्धा ठेवला तरी पण त्या खूप दिवस टिकतात आणि कडकसुद्धा राहतात. फक्त थंड झालेल्याच डब्यात भराव्यात. गरम गरम जर डब्यामध्ये भरल्या तर त्या एकदम मऊ होतात. तर बघू शकता दुसरीसुद्धा पुरी मस्त फुगलेली आहे, पलटायच्या अगोदरच ही फुगलेली आहे.
तर अशा प्रकारे दुसरी तिसरीसुद्धा मी पुरी तळून घेतलेली आहे. आणि अशाच पुऱ्या आपण सगळ्या तळून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. कशा झाल्या पुऱ्या हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने एका दिवसामध्ये तयार होतात. भिजू घातल्यावर एक दिवस रात्रभर भिजू घातलं तरीसुद्धा चालतं, कारण त्यासुद्धा खूप छान होतात. तर मी काही जे सारण आहे सांजा तो ठेवलेला आहे दुसऱ्या दिवशी बनवण्यासाठी सुद्धा. तर बघू शकता मस्त पुऱ्या आपल्याला टम्म फुगलेल्या आहेत, एकदम छान अशा झालेल्या आहेत. तर सगळ्या मी तळून घेतल्या तर फायनली अशा प्रकारे दिसत आहेत. किती मस्त दिसत आहे सगळ्यात आणि एकदम खुसखुशीत झाल्या होत्या. तर एवढा सांजा राहिलेला आहे, हा रात्रभर भिजवणार आहे. तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत, मस्त दिसत आहेत एकदम. आणि सांजा जो आहे सगळीकडे पसरलेला आहे, लगेच तुटतात. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत, मस्त कडक, जास्त कडकसुद्धा नाही, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. चवीला तर एकदम भन्नाट झाल्या होत्या.